नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा याच्या संदर्भात सर्वांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे, जो की आहे आपली शिक्षक पात्रता परीक्षाची की पूर्वनियोजित आहे 10 नोव्हेंबरला. मग ही पूर्वनियोजित असलेली शिक्षक पात्रता परीक्षा ही पुढे जाणार का आणि जाणार तर कशी जाणार, याच्यासाठी खूप तर्कवितर्क लावलेले जात आहेत आणि समाज माध्यमाच्या माध्यमातून आणि विविध यूट्यूबच्या माध्यमातून, यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून याच्या संदर्भात संभ्रम निर्माण केला जात आहे आणि या संभ्रमाबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आता तुम्ही पाहिलं असेल की लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता लागल्यानंतर निवडणुका होणार आहेत आणि आपली शिक्षक पात्रता परीक्षा ही 10 नोव्हेंबरला पूर्वनियोजित आहे आणि याचाच संदर्भ देऊन काही समाजातले किंवा आपल्या समाजातले आपलेच काही बांधव अशी काही अफवा पसरवत आहेत की आपली शिक्षक पात्रता परीक्षा ही पुढे जाणार आहे आणि शिक्षक पात्रता परीक्षा ही 10 नोव्हेंबरला होणार नाही, अशा अफवा पसरवल्या जात आहेत आणि याबाबतच सर्वांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आता याच्यासाठी ते संदर्भ काय देतात हो की आपली शिक्षक पात्रता परीक्षा ही 10 नोव्हेंबरला तर पूर्वनियोजित आहे, पण आता आचारसंहिता लागणार आहे. मग आचारसंहिता लागल्यानंतर निवडणुका होणार आहेत. मग या निवडणुकीची तारीख मग रविवारी निवडणूक होणार आहे. ह्या रविवारी निवडणूक नाही झाली तर पुढल्या रविवारी होईल, त्याच्या नाही झाली तर त्याच्या पुढल्या रविवारी निवडणूक होईल. त्यामुळं आपली शिक्षक पात्रता परीक्षा ही 10 नोव्हेंबरला होणार नाही असा संदर्भ दिला जातो. मग सतसत विवेकबुद्धी जागृत करा, सतसत विवेकबुद्धीचा उपयोग करा आणि एक गोष्ट लक्षात घ्या, अद्याप आचारसंहिता लागलेली नाही आहे. आचारसंहिता लागलेली नसताना सुद्धा, पूर्वनियोजित परीक्षा असताना सुद्धा आपण असं कसं म्हणू शकतो की परीक्षा 10 नोव्हेंबरला होणारच नाही आणि डंके की चोट पे असं म्हणून ते सुद्धा व्हिडिओ पब्लिश करतात. ही कुठेतरी दिशाभूल करणारी गोष्ट आहे. ही गोष्ट लक्षात घ्या, ही गोष्ट दिशाभूल करणारी आहे. त्यामुळे अशा गोष्टीकडे तुम्ही लक्ष देऊ नका. आणि याच्यासाठी ते काय करतात माहिती आहे का, आता हे अशा गोष्टी पसरवणारे हे असतात क्लास चालक, जे की याच्या माध्यमातून ते आपल्या क्लासची ॲड करत असतात आणि याच्यामध्ये ते बरेचसे विद्यार्थी गोळा करण्याचा हे असतं, त्यांचा मानस असतो आणि त्याच्यातून त्यांना पैसा कमवायचा असतो. जेवढे जास्त विद्यार्थी त्यांच्या क्लासला जॉईन होतील, ऑनलाईन असतील ऑफलाईन असतील, एवढे सर्व विद्यार्थी ऑनलाईन ऑफलाईनला जास्त झालं मग पैसा ही पैसा होगा असं त्यांचा मानस असतो आणि याच दृष्टिकोनातून ते समाजामध्ये दिशाभूल करत असतात, त्यांनी संभ्रम पसरवत असतात.
माझं सरळ सरळ सर्वांना एकच सांगणं आहे की अद्याप आचारसंहिता जाहीर झाली नाहीये. आचारसंहिता जाहीर झाली नसताना निवडणूक किती तारखेला होणार आहे हे जाहीर झालं नसताना सुद्धा बिनकामाचे तर्कवितर्क लावून संभ्रम पसरून मुलांच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम पसरून त्यांच्या अभ्यासामध्ये कुठंतरी तुम्ही धोका निर्माण करत आहात, त्यांच्या अभ्यासाला धोका होत आहे, त्यांचा अभ्यासावर परिणाम सुद्धा होत आहे. अशा गोष्टी करू नका, ही माझी सर्वांना विनंती आहे. आणि एक सरळ सरळ सांगतो की अद्याप आचारसंहिता जाहीर झाली नाहीये. आता आज आचारसंहिता जाहीर होणार नाहीये, उद्या किंवा परवा होईल आणि त्यानंतर समजेल की नेमकी निवडणूक किती तारखेला आहे. आणि आता आणखीन एक स्पष्टपणे सांगतो, आता जे विद्यार्थी हे शिक्षक पात्रता परीक्षेचा अभ्यास करत आहेत ना, त्यांनी कुठल्याही अफवांना बळी पडू नका. आपली शिक्षक पात्रता परीक्षा ही पूर्वनियोजित असून याच्यामध्ये याला आचारसंहितेचा कुठलाही अडथळा येणार नाही आणि आपली शिक्षक पात्रता परीक्षा ही 10 नोव्हेंबरलाच होणार आहे. हेच धरून चला आणि हेच डेडलाईन आपल्या फिक्स डोक्यामध्ये टाका. उगं आचारसंहिता आहेत, आचारसंहिता लागल्यानंतर परीक्षा होणार नाही अशा जर संकल्पना तुमच्या मनामध्ये येणार असतील आणि ह्या संकल्पना तुम्ही मनामध्ये घेऊन जर अभ्यास करणार नसाल तर तुम्ही TET pass होणार नाही. ही गोष्ट सुद्धा तुमच्या मनामध्ये हृदयाच्या कुठल्या तरी एका कप्प्यामध्ये फिक्स करून ठेवा. ही गोष्ट लक्षात असू द्या, आचारसंहितेचा आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेवर कुठलाही परिणाम होणार नाहीये. जर यदा कदाचित याच्या मागं जर एक गोष्ट घडली तर आपली परीक्षा पुढे जाऊ शकते. ही गोष्ट कुठली असू शकते? आपली परीक्षा 10 नोव्हेंबरला आहे आणि जर त्याच दिवशी मतदान आलं तर आणि तरच आपली परीक्षा पुढे जाईल, अन्यथा जाणार नाही. आणि याच्या मागची दुसरी कंडिशन अशी आहे, 10 नोव्हेंबरला आपला पेपर आहे आणि जर 11 नोव्हेंबरला जर मतदान असेल तरी सुद्धा आपली परीक्षा पुढे जाईल, अन्यथा 10 किंवा 11 या दोन दिवशी जर मतदान आलं तर आणि तरच आपली परीक्षा पुढे जाणार आहे, अन्यथा आपली परीक्षा पुढे जाणार नाही. आणि याच्या मागं आणखीन एक तिसरी कंडिशन अशी आहे, जर 10 नोव्हेंबरला कोणत्याही एक्झाम होणार असतील जे की स्पर्धा परीक्षेची तयारी करणार आहेत, मग विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, ह्या पेपरला जावं का त्या पेपरला जावं, अशी जर कंडिशन असेल तर आणि तरच परीक्षेचा टाइमटेबल बदलू शकतो, अन्यथा बदलणार नाहीये.
त्यामुळं जे काही आचारसंहितेचं कारण देऊन सांगतायत परीक्षा पुढं जाणार आहे, मग ह्या रविवारी नाही झाली तर पुढल्या रविवारी होईल, मग पुढल्या रविवारी नाही झालं तर त्याच्या पुढल्या रविवारी होईल, असं करून करून एवढे मोठे विद्यार्थी गोळा करायचे आणि पैसाच पैसा गोळा करायचा. हे सर्व क्लास मार्केटिंगवाल्यांचे धंदे असतात, त्यांच्या टेक्निक असतात, हे त्यांच्या रक्तातच असतं. त्यामुळं अशा आमिषांना बळी पडू नका. माझं सर्वांना एकच कळकळीचं सांगणं आहे की परीक्षा पुढं जाणार आहे याच्या भानगडीत तुम्ही अजिबात पडू नका, कारण परीक्षा पुढं जाणारच नाहीये. जर गेली तर कोणत्या कंडिशनमध्ये जाईल आणि त्याच्या मागचे कोणते कारणं असू शकतात ते सांगितलं. कुठलं जर आपलं मतदान 10 तारखेला असेल किंवा मतदान 11 तारखेला असेल तर आणि तरच ह्या 2 तारखेमध्ये जर मतदान असेल तर आणि तरच आपल्या परीक्षा पुढे जातील. आणि तिसरं कारण त्या दिवशी दुसऱ्या कुठल्या स्पर्धात्मक परीक्षा असतील तर ह्या 3 कारणाशिवाय आपली परीक्षा पुढे जाऊ शकतच नाहीये. त्यामुळं अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. राहिलेत किती दिवस हो, 28 दिवस राहिलेत, 27-28 दिवस राहिलेत. या दिवसामध्ये होता होईल तेवढा अभ्यास करा, जास्तीत जास्त अभ्यास करा. आणि इथून पुढं रोजच आपल्याला अशा गोष्टी ऐकायला मिळणार आहेत की परीक्षा पुढं जाणार आहे, परीक्षा ह्या तारखेला होणार नाही, परीक्षेला ह्या तारखेला न होऊन पुढल्या तारखेला होईल, मग त्याच्या पुढल्या तारखेला होईल. असं तुम्हाला आता इथून रोज ऐकायला मिळेल, रोज अशा अफवा ऐकायला मिळतील. आणि आजच मी सांगतोय, हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, कुठंतरी सेव्ह करून ठेवा. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, एकदा का आपली शिक्षक पात्रता परीक्षा झाली रे झाली, त्याच दिवसापासून असंख्य व्हिडिओ यायला चालू होतील की पेपर फुटला, पेपर फुटला, पेपर डबल होणार आहे, शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर डबल होईल आणि शिक्षक पात्रता परीक्षा रद्द होईल. अशा सुद्धा गोष्टी पेपर झाल्यावर घडणारच आहेत. ह्या गोष्टी सतत घडत असतात, याची सुद्धा मी तुम्हाला जाणीव आत्ताच करून देतो. आणि हा व्हिडिओ सेव्ह करा. मी जे आत्ता बोलतोय ते त्यावेळेस तुम्हाला प्रत्यक्षात पाहायला सुद्धा मिळेल. आणि समाजामध्ये असे भरपूर लोक आहेत की फक्त संभ्रम निर्माण करून विद्यार्थ्यांचं जास्तीत जास्त कसं नुकसान होईल या दृष्टिकोनातून ते मार्गस्थ असतात. आलं लक्षात? परत एकदा सांगतोय, परीक्षा पुढं जाणार नाहीये. आपली परीक्षा 10 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबरलाच होणार आहे. यदा कदाचित जर 10 नोव्हेंबरला मतदान आलं त्याच कंडिशनला परीक्षा पुढं जाईल, अन्यथा पुढं जाणार नाही. आणि मतदान जर 11 तारखेला असेल, मग आपली परीक्षा 10 तारखेला असेल तर त्या दिवशी सुद्धा परीक्षा होण्याची शक्यता नाही आहे. कारण ते केंद्र ताब्यात घ्यावं लागतं, तिथल्या बऱ्याचशा गोष्टी असतात, त्या गोष्टी पूर्ण कराव्या लागतात, त्यामुळे त्या दिवशी तर पेपर होऊ शकत नाही आहे. पण कधी जर 11 तारखेला जर मतदान आलं तर, मतदान 10 तारीख किंवा 11 तारीख ह्या 2 तारखेला आलं तर परीक्षा होणार नाही. बाकी मतदान कुठल्याही तारखेला येऊ द्या, आपला आणि परीक्षेचा तीळ मात्र संबंध नसणार आहे, ही गोष्ट सुद्धा लक्षात असू द्या. आणि आपल्या परीक्षेचा टाइम टेबल जाहीर करते वेळेसच सांगितलेलं आहे की आपल्या परीक्षेला निवडणुकीच्या आचारसंहितेचा कुठलाही परिणाम होणार नाहीये आणि ही परीक्षा निवडणुका जाहीर होण्यापूर्वी केलेली आहे. त्यामुळं परत एकदा सांगतोय की विनाकारण अशा अफवांना बळी पडू नका आणि तुमचं फोकस फक्त 10 नोव्हेंबर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 आणि पेपर 2 याच्यावरच असू द्या. आचारसंहिता 2 दिवसानं लागेल, त्यावेळेस कळेल आणि मग काय होईल होईल, असल्या गोष्टीकडे भानगडीकडे अजिबात लक्ष देऊ नका. नजर हटी दुर्घटना घटी, एवढं लक्षात ठेवा. तुमचं फोकस आणि तुमची नजर कशावर असायला पाहिजे? शिक्षक पात्रता परीक्षा जी की आहे 10 नोव्हेंबरला, आपल्या हृदयाच्या कुठल्या तरी कप्प्यामध्ये फिट करून ठेवा की 10 नोव्हेंबरलाच परीक्षा आहे आणि याच दृष्टिकोनातून आपल्याला अभ्यास करायचा आहे. मगच आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा अभ्यास चांगला होईल, नाहीतर परीक्षा होणारच नाही. आचारसंहिता हाय, आचारसंहितेमुळे पुढे जाणार आहे, मग बघू बक्कळ दिवस आहेत आपल्याकडे, मग असंच बक्कळ वर्ष लागतील आपल्याला TET pass व्हायला. त्यामुळे परत एकदा सांगतोय, अशा गोष्टीकडे लक्ष देऊ नका. असो, ठीक आहे. जेवढी काही महत्त्वाची गोष्ट मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती मी ती तुम्हाला पोहोचवली आहे आणि याच्यामधून मला कुणालाही टीका करायची नाही आहे, कुणाचंही मन दुखवायचं नाही आहे. हे ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते काम करत आहेत, पण समाजामध्ये विद्यार्थ्यांमध्ये चुकीच्या भावना, चुकीच्या गोष्टी पेरल्यानंतर त्यांच्या मनावर किती परिणाम होतो हे आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. त्यामुळं अशा सुज्ञ व्यक्तीने तरी किमान अशा चुकीच्या गोष्टी करू नये आणि आपण सर्वजण सुज्ञ आहोत म्हणून अशा अफवांकडे लक्ष न देता, अफवांचा बळी न पडता एकच लक्ष 10 नोव्हेंबर असू द्या. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. आणि आपले तर नोट्सचे व्हिडिओ चालूच आहेत, ते रेग्युलर येत आहेत, ते सर्वजण तुम्ही पाहत आहात, त्याच्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि आपण ज्या काही नोट्स लॉन्च केलेल्या आहेत त्याचं तुम्हाला इथे टेम्पलेट दिसत असेल, ही सगळी प्रोसेस फॉलो करून तुम्ही आपल्या नोट्स घेऊ शकता. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मी माझ्या नोट्सची किंवा जे काही आपण नोट्स हे करतोय त्याची मार्केटिंग मी व्हिडिओच्या सुरुवातीला, व्हिडिओच्या मध्ये कधीच करत नाही, डायरेक्ट व्हिडिओच्या शेवटी असतं. कारण जे जेन्युअन विद्यार्थी आहेत ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघतात आणि शेवटी काय जे व्हिडिओचं आपल्या नोट्स दिलेलं आहे ते पाहून ते घेत असतात. नाहीतर आपल्यालासुद्धा आपल्या नोट्सची मार्केटिंग करायला बक्कळ येतं, व्हिडिओ सुरू होण्याच्या अगोदरच टाका नोट्स, हे हे अशा किमतीला आहेत, हे तशा किमतीला आहेत, किंवा 2 मिनटं सांगितलं लगेच त्याच्यामध्येच टाका की अशा अशा नोट्स आहेत. अरे जे काही महत्त्वाची माहिती सांगायची ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही आहे. त्यासाठीच आपण कधीही आत्तापर्यंत तुम्ही पाहून घ्या, कधीही मी माझ्या चॅनलचं प्रमोशन किंवा वेळ तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा असलं कधीही मी सुरुवातीला सांगत नाही. हे सर्वच्या सर्व गोष्टी शेवटी सांगतो. चॅनलचं प्रमोशन असो किंवा ज्या काही नोट्स आपण अवेलेबल करून दिलेल्या आहेत ते तुम्ही परचेस करू शकता. ह्या सर्वच्या सर्व गोष्टी मी ह्या व्हिडिओच्या शेवटीच सांगत असतो. त्यामुळं असो, जास्त अवांतर चर्चा न करता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि हा व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला असेल तर मित्रमैत्रिणीला व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि इथं नोट्सची सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ज्यांना ज्यांना आवश्यक वाटत असेल त्यांनी ह्या नोट्स घ्या. आणि हे जे काही टेम्पलेट 1, टेम्पलेट 2, नोट्स 1, नोट्स 2 दिसत असतील, याच्यापैकी अद्याप कुणीही कसलीही नोट्स घेतली नसतील तर 477 रुपयाला ह्या नोट्स आहेत. ह्या नोट्स तुम्ही परचेस करा, याच्यातून तुमचा परिसर अभ्याससुद्धा पूर्ण होईल आणि पेपर 2साठी सामाजिक शास्त्र असो किंवा विज्ञान असो याचासुद्धा तुमचा अभ्यास चांगला होईल. आणि ह्या प्रत्येक नोट्स ह्या इयत्तेनुसार बनवलेल्या आहेत. पूर्वी हस्तलिखित होत्या, हे आपण टाईप केलेल्या आहेत. टाईप करून अद्ययावत अशा दर्जेदार आणि उत्तम परीक्षाभिमुख अशा नोट्स आपण तयार केलेल्या आहेत. याचा सर्वांनी तुम्ही लाभ घ्या. आणि ह्या नोट्स जर तुम्हाला परचेस करायचे नसतील तर काळजी करू नका, आपण ऑलरेडी याच्या नोट्सचे व्हिडिओ आपण यूट्यूबवर टाकत आहोत, ते ऑलरेडी फ्री ऑफ कॉस्ट आहेत, पण त्यासाठी तुम्हाला वेळ लागेल. प्रत्येक व्हिडिओ अर्धा तास असेल, 1 तास असेल, तो तेवढा सगळा बघावा लागेल. पण नोट्स घेतल्या पटपट पटपट वाचून होऊन जाऊ शकतं, पण त्याच्यापेक्षा जास्त कधी समजतं व्हिडिओ पाहिल्यानंतर. असो, नोट्स पाहून घ्या, ज्यांना परचेस करायचे त्यांनी परचेस करू शकता.